नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे, कारण आता मागेल त्याला सौर पंप योजना पुन्हा एकदा सुरू झालेली आहे आणि त्यासाठी नेमकी पात्रता काय आहे, अटी काय सांगण्यात आलेले आहे आणि नेमका अर्ज कुठे करायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा शेतकरी बांधवांनो, बातमी अतिशय महत्त्वाची आहे. बातमी नुकतीच आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने मागेल त्याला सौर पंप योजना आणली आहे. या अंतर्गत 9 लाख सौर पंप मंजूर करण्यात आलेले आहे. आपण मागेल त्याला saur krushi pump yojana काय आहे, यासाठी अर्ज कसा करायचा, लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे, तर याची सविस्तर माहिती बघूया. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने मागेल त्याला सौर पंप योजना आणलेली आहे आणि यासाठी नेमका आता अर्ज कसा करायचा आणि लाभार्थ्यांची निवड कशी केली जाणार आहे, तर याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघूया. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज उपलब्ध व्हावी या हेतूने राज्य सरकारने मागेल त्याला सौर पंप योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीच्या क्षेत्रानुसार 3, 5, 7.5 अश्वशक्ती HP क्षमतेचे पंप दिले जाणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, यासाठी मागील त्या शेतकऱ्याला 3 किंवा 5 किंवा 7.5 अश्वशक्तीचे HP क्षमतेचे पंप दिले जाणार आहे. सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप किमतीच्या 10% रक्कम, तर अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप किमतीच्या 5% रक्कम भरून सौर पंपाचा पूर्ण संच दिला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, जे शेतकरी ओपन गटातील आहे तर त्यांना 10% रक्कम भरून हा सौर पंप उपलब्ध होणार आहे आणि जे शेतकरी अनुसूचित जाती जमातीचे आहे तर त्यांना 5% रक्कम भरून हे सौर पंप सहजपणे उपलब्ध करून दिले जाणार आहे. उर्वरित रक्कम राज्य व केंद्र सरकारकडून अनुदान म्हणून दिले जाणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांना, फक्त आपल्याला ही रक्कम भरायची आहे आणि उर्वरित सगळी जी काही रक्कम आहे केंद्र व राज्य सरकारकडून अनुदान स्वरूपात आपल्याला मिळणार आहे. तर त्यामुळे आपल्याला ज्यासाठी जास्त पैसे भरावे लागणार नाही. त्यानंतर पुढे बघूया आपण आता आपल्याला नेमके किती पैसे भरावे लागू शकणार आहे ते बघा. तर या ठिकाणी 3 HP क्षमतेच्या पंपासाठी 17,500 ते 18,000 रुपयापर्यंतचे पैसे भरावे लागणार आहे. 5 HP क्षमतेच्या पंपासाठी 22,500 रुपये भरावे लागणार आहे. 7 HP क्षमतेच्या पंपासाठी 27,000 रुपये भरावे लागणार आहे. तर मित्रांनो, आता हे जे आहे ते यामध्ये 10% जे काही ओपनचे शेतकरी आहे तर त्यांना 10% रक्कम आणि जे SC ST शेतकरी आहे तर त्यांना 5% रक्कम या ठिकाणी भरावी लागणार आहे. सौर कृषी पंपाची देखभाल दुरुस्तीचा कालावधी 5 वर्षे राहणार आहे. या कालावधीत सौर कृषी पंप नादुरुस्त झाल्यास विनामूल्य दुरुस्ती करण्याची जबाबदारी अर्ज करताना शेतकरी जी एजन्सी निवडणार आहे त्या एजन्सीची राहणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जवळपास 5 वर्षापर्यंत त्याचं जे काही मेंटेनन्स आहे आणि जे काही प्रॉब्लेम्स येतील तर ते दुरुस्ती करण्याचे काम संबंधित एजन्सीकडेच असणार आहे, जिथून शेतकरी हे सौर पंप विकत घेणार आहे. तसेच वादळासारख्या नैसर्गिक आपत्तीत सौर पॅनलचे नुकसान झाल्यास त्याची चोरी किंवा तोडफोड झाली तर एजन्सीकडून विम्याचे संरक्षण पण मिळणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, सदर सौर पंपांची जर चोरी झाली किंवा त्याची तोडफोड झाली किंवा वादळासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे सौर पंपचे नुकसान जर झाले तर संबंधित एजन्सीकडून त्या संदर्भात विम्याचे संरक्षण सुद्धा याला मिळणार आहे. त्यामुळे ही सुद्धा एक आनंदाची बातमी आपल्यासाठी आहे. तर त्यानंतर आता यासाठी नेमके कोणते शेतकरी पात्र असणार आहे, त्यासाठी अटी काय असणार आहे तर ते बघूया पुढे आपण. तर बघा, लाभार्थ्यांची निवड कशी केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्याकडे पाण्याचा स्रोत म्हणजे विहीर, शेततळे, बोरवेल उपलब्ध आहे, ज्या ठिकाणी यापूर्वी पारंपरिक कृषी पंपाकरता वीज पुरवठा देण्यात आलेला नाही, अशी शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याकडे विहीर आहे, तळे आहे, बोरवेल आहे, परंतु विजेची उपलब्धता नाही, अशी शेतकरी यासाठी पात्र असणार आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या क्षेत्रानुसार पंप दिले जाणार आहे. त्यात 2.5 एकर पर्यंत शेतजमीन असेल तर 3 HP क्षमतेचा पंप दिला जाईल. 2.5 एकर ते 5 एकर पर्यंत शेतजमीन असेल तर 5 HP पर्यंतचा पंप दिला जाईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना शेतीच्या क्षेत्रानुसार पंप दिला जाणार आहे. शेतकऱ्यांना शेतीच्या क्षेत्रानुसार सौर पंप दिला जाणार आहे. याशिवाय वैयक्तिक किंवा सामूहिक शेततळे, विहीर, बोरवेल, बारमाही वाहने, नदी नाले यांच्या शेजारील शेतकरी या योजनेसाठी पात्र राहतील. तर बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जी काही क्षमता दिलेली आहे ते 3 HP चा जो काही पंप आहे तर तो 2.5 एकरापर्यंत दिला जाईल आणि 5 HP चा पंप आहे तो 2.5 एकर ते 5 एकरापर्यंत दिला जाणार आहे. तसेच atal saur krushi pump yojana 1, atal saur krushi pump yojana 2 आणि मुख्यमंत्री saur krushi pump yojana या योजनाचा लाभ न घेतलेले शेतकरी देखील यासाठी अर्ज करू शकणार आहे. तर या ज्या शेतकरी बांधवांनी या अगोदर कोणत्याही सौर कृषी पंप योजनेचा लाभ घेतलेला नाही तर ते शेतकरी बांधव सुद्धा आता या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण.
आता बरेच जणांना प्रश्न पडतो की अर्ज नेमका कुठे करायचा आहे. तर बघा, यानुसार या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, मागेल त्याला सौर पंप योजना राबवण्याची जबाबदारी ही महावितरण कंपनीकडे देण्यात आलेली आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी तुम्ही कधीही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी कोणतीही मुदत देण्यात आलेली नाही. तर बघा शेतकरी बांधवांनो, यासाठी कोणतीही अशी मुदत देण्यात आलेली नाही, त्यामुळे कधी पण आपण या योजनेसाठी अर्ज करतो. अर्ज हा ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने करता येईल. ऑफलाईन अर्ज जवळच्या महावितरणच्या कार्यालयात जाऊन करता येईल. ऑनलाईन अर्ज महावितरणची अधिकृत वेबसाईट mahadiscom.in यावर शेतकरी स्वतः अर्ज करू शकतात. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता आपल्याला अर्ज हा ऑनलाईन किंवा ऑफलाईन सुद्धा करू शकतो. जवळच्या महावितरणच्या ऑफिसमध्ये जाऊन आपल्याला हा अर्ज करता येईल किंवा महाडिस्कॉम नावाची ही जी काही वेबसाईट आहे तर या वेबसाईटवर जाऊन सुद्धा आपल्याला हा अर्ज करता येईल आणि अर्ज केल्यानंतर लगेच आपल्याला सौर कृषी पंप उपलब्ध होऊ शकणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आता ही योजना सुरू झालेली आहे आणि यासाठी जे जे काही पात्रता आहे त्या जर आपण पूर्ण करत असाल तर निश्चितच आपल्याला लगेच आता सौर कृषी पंप उपलब्ध होऊ शकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. जर शेतकरी बांधवांनो आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.